हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आता आपल्याला Prishaला आवडते आमच्या साडी घालायला, आहे ना गं Prisha?
हो.
तर Prisha आपल्याला साडी घालून दाखवणार आहे, कशी घालायची आहे. तर काय करायचं Prisha त्यासाठी?
पहिले असं पकडायचं, मग त्याला असं करायचं, मग अशी गाठ पाडायची,
हां, बरं, बांधून दाखव कसं पाडायची गाठ.
अशी
बरं, पाड मग.
टाईट बनायची गाठ, म्हणजे निऱ्या निघालते नाही.
बरं. बरं, तुला बांधता येते गाठ?
हो.
बरं बरं.
आपली गाठ बांधण्यात आली.
नंतर काय करायचं मग?
नंतर आपल्याला हा जो काठ असते ना, त्याला असं असं करत पदरापर्यंत.
हो का? आम्हाला दाखव ना मग इकडे समोर कसं करायचं आहे तर.
जिथलं आपण पदरापर्यंत पोचत नाही तिथलं करत राहायचं.
बरं,
हे पोचलं आपण पदरापर्यंत.
पदरापर्यंत पोचलो का?
आता या पदराची मी इथे पाडायची अशा.
हो का?
मग तिला असं लांब करायचं म्हणजे निऱ्या पास पास नाही.
हो का?
मग असा पदर घ्यायचा, मला जितका पाहिजे तितका असा पदर घ्यायचा.
तुला मिऱ्या घालता येतात का?
हो.
पण तू तर साडी घालत नाही, तू तर ड्रेस घालत असते.
मम्मी, मग आपल्याला असं करायचं, असं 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 करतच जायचं, करतच जायचं.
कोणी शिकवलं तुला साडी घालायला?
हे मीच शिकली लहानपणापासून.
हो का? लहानपणापासून म्हणजे आता तू खूप मोठी झाली का?
हो.
आता किती वर्षाची झाली मग तू?
मी 6.
6 वर्षाची झाली का?
हो.
खूप मोठी झाली मग Prisha आता.
हे मग आपल्या निऱ्या असं व्यवस्थित खाली झाल्या, मग आपल्याला असं असं करून घ्यायचं. हे कसे खाली असं करायचं, मग त्या निऱ्याला असं बघायचं, पोट खोल करायचं.
पोट खोल करायचं का?
हो.
पोट खोल नाही केलं तर मग खोचता नाही देत का?
नाही.
नाही का?
हे झाली आपली साडी.
छान, मस्त घातली का? आता पदर वगैरे टाचायचा नाही तुला?
माझा पदर मी टाकायचाच नसते.
हो बरोबर आहे, तुला पिना लावता येत नाहीत ना.
मम्मी देता का लावून?
छान छान घालता आली पण साडी. डोक्यावर पदर घेऊन दाखव बरं मला आता, नाहीतर असा कंबरला खोचून दाखव.
तो पदर आता खोचून तुला ते सॉन्ग येते ना Prisha, कोणतं आहे ते?
एक नंबर.
म्हणून दाखव.
डान्सच करतो ना मम्मी.
डान्स करते का?
हो.
बरं कर बरं, कसा असतो?
एक नंबर तिची कंबर संग शेकी शेक हाय किती सुंदर तिच्या डिंपल, तू पाहिजे ते घेऊन. एक नंबर तिची कंबर चाल शेकी शेक हाय किती सुंदर तिचा डिंपल, तू पाहिजे ते घेऊन. एक नंबर तिची कंबर चाल शेकी शेकी. कसा वाटला तुम्हाला माझा डान्स?
एकदम मस्त, छान.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.